नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगत आहे. सध्याच्या मितीला मी अ, तेलंगणा राज्यामध्ये अ, मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी पी जीचे आलेलो आहे. तर सर्वात महत्त्वाचा एक शुभ संदेश देण्यासाठी आपल्याला आलो आहे. ज्या विद्यार्थ्यांचं इलिजिबल लिस्टमध्ये नाव आहे, एकशे तेरापेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्याचबरोबर NEET U G दोन हजार पंचवीसमध्ये एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना अगदी झिरो फीजमध्ये कॅटेगरीचं बेनिफिट देऊन सुद्धा आपण त्यांना अगदी पाच ते सात लाखामध्ये सात लाखामध्ये बी एम एस महाराष्ट्र राज्यामध्ये देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत कोणतंही कॉलेज अलॉट झालेलं नाही आणि ज्या विद्यार्थ्यांना एकशे तेरापेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना पाच ते सात लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये आपण महाराष्ट्र राज्यामध्ये वेकंट सीटमध्ये ॲडमिशन करून देत आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की फक्त आज एकमेव दिवस राहिला. आज तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आज डॉक्युमेंट्स आणि पन्नास हजार रुपयेचा चेक घेऊन, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन विद्यार्थी कॉलेजवर पोहोचणे आवश्यक आहे. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी फोन करू नये. ज्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, एकशे तेरापेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्याचबरोबर एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि आजपर्यंत कोणतंही कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं नाही किंवा तुमचं कुठेही ॲडमिशन झालेलं नाही, असे विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहेत. ते सर्व विद्यार्थी सात लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये पाच वर्षाच्या टोटल फीजमध्ये आपण ॲडमिशन करून देत आहे. उद्यापासून बहुतेक ही प्रोसेस सुरू होईल राहील असं वाटत नाही. त्यामुळं आजच्या आज फोन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध होऊ शकते. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा शुभ संदेश तुमच्या इतर विद्यार्थी आणि पालक आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के अं, अं, त्यांना बेनिफिट व्हावा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.